तुम्ही तर म्हणे क्वार्टर आणले खिशामध्ये क्वार्टर.
कायच्या क्वाटरी चालतं येऊ राहिलं काय आणखीन कुठं क्वाटरी प्याता?
काय पैसे तुमचे?
आणि ते पैसे नाही दिलेले का तुम्हाला ते आणून वावरात म्हणे पिक्चर मध्ये नेणं आमका नेन, कुठं पिक्चर आहे?
अहो अहो मग जाऊ ना पिक्चर मध्ये राव, तुम्ही काय टेन्शन घेता? मी आहे ना बाळासाहेब, आहे ना बाळासाहेब.
बाळासाहेब ते जाऊ दे, मला काय तुमचीच घेणे, मला आहे ना माझे पैसे त्या ठेवा.
पैसे पैसे काय करता? किती पैसे यायचे? काय पैसे पैसे करू राहिले राव तुम्ही?
काय पैसे म्हणजे किती का म्हणजे 1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये?
मग
मी तर अजून एक खटी नाही पाहिले. 1.5 लाख रुपये का दिले तुम्हाला?
कधी दिले?
मग एक काम करा तुम्ही, माझ्याकडे काय पैसे नाही भाऊ, माझ्या किडनीला गिऱ्हाईक पाहून टाका तुम्ही.
तुमच्या किडण्या कोण घ्यायचं आहे का?
सडल्या ना पारत्या पिऊ पिऊ म्हणे किडनीला गिरे पा.
काय बोलत यार अशा माणसाच्या
किडण्या आहे का या माणसाला पण?
हा एक तर आधीच बाबा 1-1.5 महिन्यापासून घरी नव्हता. म्हणलं चला आता एवढे दिवस बाबा बाहेर गेलाय म्हणजे काहीतरी काहीतरी करून आणीनच. काल इकून तिकून आला तर मला असं वाटलं चला बाई माणसाने काहीतरी लय मोठं नाही काही तर कर्ज पाणी मिटन असं तरी काहीतरी केलं असं. तर आल्या आल्याच 1-1.5 लाख रुपये कर्ज करून ठेवलं या माणसाने आणि घरापर्यंत तर रुपये नाही आणि पडलंय ढोसून. माणसाने कसं काय नवली तिली करून हे कसं तरी उभं केलंय. तर कालपासून वरडते, अहो शांग तोडायला या, शांग तोडायला या, यायचा पत्ता नाही.
कुठं तार पडली काय नाही, हवाची वाट बघू राहिलो तिची घरी तर इकडं तार पडू राहिली. काय बसली काय नाही, खटरटू खटरटू करीत तिथं. ए रे तारा टाक म्हणलं, इकून तर बसली इथं खुटफुट करीत मस्त आईश करायची, इकून टाकायची. काय बसली काय नाही इथं, कुठं तरफडली काय नाही. ए यार कुठं आहे तू?
अहो हे काय इकडं आहे?
इथं काय खुटफुट करून राहिली तू?
बरं झालं आले तुम्ही, कावाची वाट पाहू राहिले तुमची. शेंगा तोडू लागा बरं, चला पटापटा.
शेंगा तोडू लागायला आला नाही मी, तुला म्हणलो होतं ना मला 10 रुपये ठेवून जाय म्हणून घरी.
मग काय तुमच्या बापाने काय गठुडं बांधून गेला काय माझ्याकडं?
मग हे कोणाचं आहे?
म्हणे
माझ्या बापाचाच गठुड आहे, त्याच्यातच बसली सोडीत तू म्हणे.
तुमच्या बापाचं गठुड आहे म्हणजे काय ठेवलं तुम्ही?
मग अरे तुला म्हणलं हे इकून टाक, बसली इथं खटुरुटू खटुरुटू करीत.
ते 10 रुपये मागायला याच्याच भरोश्यावर येता तुम्ही. म्हणे
तुला ते बाकीचं पंचायती नको करू, मला 10 रुपये दे.
झाडाला लागले काय तोडून आणायचे?
मग हे काय तोड राहिले ना शेंगा तू, मग हे काय केलं याचे पैसे?
हे शेंगा बिंगा तोडू लागा, लोकांच्यावर रेंट करून ठेवलंय डोके एवढं, म्हणे कर नको पैसे देईन आमका कर.
अरे पैसे पैसे काय करते रे तुम्ही ते? काल एवढे पैसे दिले तुझ्याकडे, त्याचे काय केले?
कोणते पैसे
कोणते यांचे काल एवढे 1.5-2 लाख रुपये आणून दिले, ते काय केले?
ते तुम्ही आले आणि घेऊन नाही गेले का म्हणे?
मी घेऊन गेलो.
मग आहे का स्वतः सुधीवर आहे म्हणे पैसे.
आयला मी ते जाऊ मर, ते गेले ते गेले ते, मला तू 10 रुपये दे.
हा मी कुठून देऊ, माझ्याकडे नाही पैसे न बिशे. हे उरकू लागा, उन्हाच्या आधी माणूस म्हणता चला पटकन करू काम, म्हणत काम सोडून देत आणि माणूस म्हणता 10 रुपये देईन, 10 रुपये देईन.
बरं तुला तुडू लागत मला 20 रुपये देशील ना मग?
हा
तुला तुडू लागत अख्खे शेंगा 20 रुपये.
उपकार करू राहिले का माझ्यावर उपकार?
अरे मग का फुकट काम करायला बाळासाहेब म्हणते मला, मी काय फुकट काम करायला आलो का इथे मग?
अरे सुधरा आता तरी सुधरा, डोके एवढं झालं ना.
अरे मला बाळासाहेब म्हणते मी फुकट काम करत नाही, मला तू 20 रुपये देत असली तुला तुडू लागत शेंगा मी. हा
एवढ्या अख्खे शांग तोडू लागून मार्केटला नेतं का?
मार्केटला नेल्यावर पैसे येतील का रोख?
रोख नाही येत जरा, ते पट्टी घ्यायला मी तिथे येते.
मग तू जाय घेऊन ते, मला 20 रुपये दे, मी तुडू लागतो शेंगा तुला. चल घेते बादली इकडे, बसले इथं साऱ्या सकाळची झुलत इथं.
हा स्वतःच ताल सावरान मला म्हणते झुलत बसती.
हा घे इकडे,
तोडता येते का झाड तोडता अख्खे?
तू रक्त घे ना.
हा
काय मुकदम
काय चालू इकडं कुठं?
इकडं कुठं काय म्हणजे चाललं इकडं आता. ते एका जणांनी पैसे घेतले होते, पिक्चर मध्ये नेतो म्हणे तुला, आणि पैसे घेतले काय ते पिक्चर नाही काय नाही.
बर. हां. बरं.
मग काय घरी बी बायको घोडीला येते रोज त्या पैशामुळं.
मग आता इकडं कुठं?
हा एक जण म्हणे इकडे ते नवरा बायको गेले म्हणे रानात, म्हणलं मग येतो त्यांच्याकडून जाऊन.
इकडं कुठं मग आता? बर. आपल्याला पाणी आहे का जोड असलं तर तोडीला, ऊस तोडायला?
कायला ऊस तोडायला ते ऊन ते कोण तोडी तेव्हा?
अहो, तोडी त्यात मस्त लागन तेवढे.
हा
हा, पैसे दिल्यावर सारी दुनिया होती.
पैसे दिल्यावर, हा पैसे दिल्यावर येतं म्हणा.
मग
बरं पाहिजे जर एका जर असलं तर.
पा, एखादा असलं तर पा.
हा चालन चालन.
हा, उद्या आहे ना, उद्या आणा त्यांना.
बरं बरं भेटलं.
हा, उद्या आणा, देऊन टाकू. हो.
बरं बरं चालन, येऊ का मग?
हा हा, या उद्या मग. हो.
काय तोडायचं काय आता?
हा, तोडायचा नाही हो.
बाळासाहेब, ओ बाळासाहेब,
हे कोण केकू राहिलं रे?
कोण काय कोण, सचिन भाऊचा आवाज येतोय.
सचिन भाऊचा?
हा
एवढे काय आलू राहिले म्हणा मग?
ते आले असं आता कालच्या तगाद्याला.
बघा
मग काल पैसे नाही आणले तुम्ही त्यांच्याकडून? काय?
त्यांच्याकडून पैसे आणले का?
हा
किती रुपये?
मला काय माहिती, तुम्हाला ध्यान नाही का?
अरे त्यांना सांग मग, इथं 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 नाही म्हणून सांग, इथं नाही म्हणून सांग त्यांना, तू सांग इथं नाही म्हणून.
मी इथंच सांगणार आहे, थांब, मी इथंच सांगणार आहे.
बाळासाहेब,
काय हो सचिन भाऊ,
अहो कुठे आहे बाळासाहेब?
मला काय माहिती, तुम्हाला भेटले नाही का सारे सकाळचे तिकडं? मीच वाट पाहू राहिले सारे सकाळची इथं.
तिकडे कुठे? आम्ही घरून आलो, एकटा घरी वाद झाले म्हणून इकडे आलो बाळासाहेबाकडे.
इथं कायचे ते सारे सकाळची मीच वाट पाहते शेंगा तोडू लागायला.
इथं कायच दारूचा वास येतोय?
अहो हे याच्यावर लय मावा झालता, फवारली त्याच्यावर.
इथं फवारली मग तिकडं तर काय वास आहे ना, मग इथं कसं काय वास येऊ राहिलाय?
पहा आता औषधाचा वास येत असतो सचिन भाऊ.
नक्की बाळासाहेब गेले असं इथं.
पण आता तुम्ही जा कुठं सापडले तर माझ्याकडे घेऊन या.
वहिनी तुम्ही ना इथं कुठं असले तर सांगा बरं का, नका ना.
पहा आता मी काय खोटं बोलू तुम्हाला?
ती कांद्याची पट्टी आणली, बाळासाहेब म्हणे पिक्चर मध्ये घेणार आहे, पिक्चर मध्ये घेणार आहे, पैसे घेऊन आले.
हा. अहो सचिन भाऊ, तुम्हाला माहिती आहे ना ते माणसाचं कसं आहे, आणि तुम्हाला खरं वाटलंय का तुम्ही पिक्चर मध्ये जाता म्हणून?
अहो अहो खरं वाटलं म्हणून तर पैसे दिले ना.
का तुम्हाला कोणी पिक्चर मध्ये तर काय तुम्हाला जाहिरातीत नाही घ्यायचं कोणी?
अहो जाहिरात नाही घ्यायची ती जाऊ दे, नका घेणार, पण माझ्या पैशाचं काय आहे?
ते मला नाही माहिती, मला विचारून दिल ते का ते जाणे आणि तुम्ही जाणे. सापडा, मला काय माहिती, जा तुम्ही सापडा न भेटले तर मला इथं घेऊन या वाला तोडायला.
पण कुठं आहे ते तर सांगा ना मग तुम्ही. काय पैसे घेऊन तुम्ही इकडे मजा करू राहिले राव ना, दुसऱ्याला हे करू राहिले. आमच्या घरात ना भांडणं चालू आहे माहिती आहे का त्या पैसे घेऊन.
आणि ते बाळासाहेबाला नेऊन तिकडं भांडणं करा, नाही तर तिकडं काही करा, मला नका सांगू.
बाळासाहेबांना नेऊन काय करता त्यांना मास ना फीस म्हणे भांडणं करा नाही तर तिकडे काही करा.
शोधित बसा कुठं बी, मला नाही माहिती.
नक्की ना बाळासाहेब यांनी इथंच कुठं तरी असणार आहे. या बायाला पैसे दिले असन तेव्हा ही खोटं नाटं बोलू राहिली. मग इथंच ना मला आहे ना चक्कर मारून पाहावं लागन, इथं वालातच पसरेल असन कुठंतरी बिबट्यावानी.
काय बाई या माणसापायी काय काय करावं लागत काय माहिती. मी आयुष्यात कधी खोटं बोलले नव्हते, यांच्या पायी मला खोटं बोलावं लागू राहिलं. एवढ्या मोठ्या माणसाला मी खोटं बोलू राहिले.
आयला ह्यो बाबा तर काय दिसाना, काहीतरी आयडिया करावं लागणार आहे. ह्यो बाबा आहे ना तसा नाही बाहेर निघायचा. नाही, नाही. जाऊ द्या मग, जातो मी.
बर बर, मी तर म्हणले होते तुम्हाला ते नाहीत म्हणून इथं.
अहो आणलं त्या दोन क्वाटरी, म्हणलं घेऊ बाळासाहेबांना आम्ही थोडी थोडी, पण जाऊ दे आता ते नाही, मग जातो मग मी.
क्वाटरी? अरे मी म्हणलं ना बाबा पैसे मानायला आला. अरे बैठक लय दिवसापासून झाली नाही. अरे सचिन भाऊ, सचिन भाऊ, थांबा, आहे मी इथं आहे.
हा तुम्ही तर म्हणला ते तर नाही बाळासाहेब.
काय दोन क्वाटरे तुम्ही तर म्हणे मी पाहायला आलो त्यांना.
अहो काय सचिन भाऊ, ही लय बातरी बाय, काय सांगू तुम्हाला, ही इच्छामुळे लपून बसलो मी इथं.
अहो कवशी काढले तुम्ही इथं?
अहो मी रोज सारं सकाळचं सारं सकाळपासून वाल तोडून राहिलो मी.
काय बात्र बोलते वहिनी?
अहो लय खोटं बोलायची ती बाय मला, म्हणे ते सचिन भाऊ आले टाका द्यायला.
हा
मला काय माहिती तुम्ही क्वार्टर घेऊन आले म्हणून आपल्याला.
हा
कुठे घ्या बरं टपक्यान बसायला.
बाई यो माणूस कसा आहे बाई?
तुम्ही ना लांब उभे राहिले, वास येऊ राहिलाय.
वाशीवर आला त्याच्यासाठी तर आले तुम्ही इथं, म्हणे वाशीवर आला,
मग कायच्या क्वाटरी बिटरी, मी पैसे न्यायला आलोय.
पैसे नाही आले.
मग
अरे तुम्ही तर म्हणे क्वार्टर आणले खिशामध्ये क्वार्टर,
कायच्या क्वाटरी चालतं येऊ राहिलं काय आणखीन कुठं क्वाटरी प्याता?
काय पैसे तुमचे?
आणि ते पैसे नाही दिलेले का तुम्हाला ते आणून वावरात म्हणे पिक्चर मध्ये नेणार आमका नेन, कुठं पिक्चर आहे?
अहो अहो मग जाऊ ना पिक्चर मध्ये राव, तुम्ही काय टेन्शन घेता, मी आहे ना बाळासाहेब, आहे ना बाळासाहेब.
बाळासाहेब ते जाऊ दे, मला काय तुमचीच घेणे, मला आहे ना माझे पैसे त्या ठेवा.
पैसे पैसे काय करता, किती पैसे यायचे, काय पैसे पैसे करू राहिले राव तुम्ही?
काय पैसे म्हणजे किती का म्हणजे 1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये?
मग
मी तर अजून एक खटी नाही पाहिले, 1.5 लाख रुपये का दिले तुम्हाला?
कधी दिले?
मग एक काम करा तुम्ही, माझ्याकडे काय पैसे नाही भाऊ, माझ्या किडनीला गिऱ्हाईक पाहून टाका तुम्ही.
तुमच्या किडण्या कोण घ्यायचं आहे का?
सडल्या ना पारत्या पिऊ पिऊ म्हणे का किडनीला गिरे पा.
काय बोलत यार अशा माणसाच्या.
किडण्या आहे का या माणसाला पण?
हा बिगर किडण्याचं काय काय माहिती.
हा वहिनी तुम्ही ना एक काम करा, काहीतरी करा, हे वावर शेंगा तोडायपेक्षा हे शेंगात वावर विकून टाका आणि माये पैसे ठेवा.
हा काय बोलता सचिन भाऊ, मागच्या वेळेस असंच केलं तुम्ही, गाडी घ्यायची गाडी घ्यायची एक एक करी कोण टाकलं.
मग तुम्हालाच गाडी घेतली का आम्हाला दिली ती घेऊन?
कोणची गाडी झाली ती झाली का तरी नेली ना वडून, हप्ते नाही भरले बाबांनी तर.
मग तुम्ही ना काही करा,
ते इकू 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 अर्धा एकर राहिलं, राहू द्या पोटापुरतं तेवढं व्हायना.
अरे टाक फुगून काय बसली काय ना खुडखुड करत राव, मी तेच म्हणलं राव टाकू.
ते ना तुम्ही काही करा बाळासाहेब, मला आहे ना वहिनी पैसे ठेवा.
तुम्ही एक काम करा सचिन भाऊ, तुम्ही ना ह्या माणसाला आहे ना कुठंतरी साला महिन्यानी ठेवा भाऊ, म्हणजे ना पैसे पैसे येते न तुमचे, आणि ह्यो माणूस कुठंतरी गुतून राहील.
हा साला पण तुम्हाला राहावं लागेल मग कामाला त्यांच्या संग.
मग आपली जाईल रे भाऊ, कुठं बी जायचं.
हा
हा मग काय,
मला बी राहावंच लागेल का,
मग पैसे ना आता फक्त कामाला जर गेलं तर ऊस तोडायला गेले तर तिथं पैसे भेटतील, दुसरीकडे तुम्हाला कोण पैसे देणार नाही.
गुतून राहील ना पण ह्यो माणूस.
आणि मग ऊस तोडायचा
अरे ते गुंतून आयुष्यभर पैसे किती भेटतील पैसे?
त्यांचे त्यांचेच भेटत, तुम्हाला काय नाही भेटायचं, ढाबड्या नाही भेटायचं तुम्हाला.
येणार का मग मी काम करायला मोकळा का तिथं?
तुम्हाला खर्चापुरते दे ना ते 5-50 रुपये.
देईन का रोजच्या रोज देईन ना, रोजच्या रोज
मग संध्याकाळी द्यायला लावतो लागलं तर रोज संध्याकाळी सुट्टी झाली का ते मुकादमाला सांगा तो 50 रुपये द्यायचा आहे, बाकीची उचल घेतो मी.
ते देऊन टाकेन ना सगळे पैसे.
हा मग वाडे ऐकतील ते मग,
अरे मग अरे काय बसली मग इथं खडखड करत चाल मग तिकडं जाऊ आपण.
आणि वाडे ऐकलेले पैसे तुम्हाला राहतील.
हाय का पण काम हाय का?
आणि मग मी ते मुकादमाला माहिती आहे मला.
आहे ना माहिती तुम्हाला मग कसं असतं सगळं.
हा कधी जायचं जाऊ थोड्या वेळाने, तुमची उतरते ना थोडी.
यांना अजिबात नेऊ नका, यांना पाहून काम सुद्धा द्यायचं नाही कुणी, तुमचे पैसे निघायचे नाही.
नाही नाही तुम्ही दोघा चला आणि यांची दारू उतरल्यावर घेऊन या.
हा त्यांना लिंबू पाणी पाजावं लागन.
हा लिंबू पाणी पाजा नाही तर इड लिंबू पाजा, पण काहीतरी पाजा.
हा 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 या या, बर बर येतो येतो.
येऊ मग या थोड्या वेळाने बरं का. आता तुम्ही खोटं नका बोलू.
नाही नाही
काय घेऊन बसली तू या बाबाचं तुडीला तुडीला, चल आपलं तोडून घेऊ, मला 20 रुपये दे, जाऊ दे आता मस्त आहे का चोळले मी, मला 20 रुपये दे.
मस्त म्हणजे किती तोडले. अहो ते जाऊ द्या, इथं रुपये दिसाना कुठं म्हणे बिचारा दादा बाबा देऊ राहिला ना काम, त्याचा पैसा जाईन तुम्हाला भेटन, मला घर चालायला पैसा भेटन, सारे काम होते आणि तुम्ही गुतून राहता.
अरे माझं काय गुंतून, मी गुंतलेलंच आहे मरणाचा.
कायचे गुतेले म्हणे चांगलं काम आहे, तुम्ही पंचायती करायची नाही मध्ये, चला संध्याकाळी जायचंय आपल्याला काम पाहिलं तिथं.
चला चला, मला काय म्हणणं नाही हो, पैसे भेटेल ना मला रोज पैसे.
हा हा तुम्हाला रोज पैसे भेटन.
मग कुठं बी जायचं रे आपले, चल.
हा त्यांचं कर्ज मिटन आणि माय मागचा येऊ ताण जाईन रोज दिदा आणि दिस.